माझ्या वडिलांबरोबर असणारी आपली दोस्ती. नमस्कार मंडळी, जय शिवराय. कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. मी क्षितिज कुलाबकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या भन्नाट अशा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, अखंड हरिनाम सप्ताहाचा आजचा दुसरा दिवस आणि आज एक खास गोष्ट अशी झाली आहे की आमच्याकडे प्रवचन असतं आणि तिथे भावकथा सुद्धा असते. म्हणजे त्यासाठी पात्रसुद्धा म्हणजे ते तो सीन जसा पडद्यावर दाखवतात तसा तिथं दाखवला जातो आणि त्यासाठी एकेकाला एक एक पात्र तयार केलं जातं आणि ते लोकांसमोर असं मांडलं जातं. आणि त्यामुळे जी म्हणजे बोलतो ना आपण, ती फिलिंग असते ती लोकांपर्यंत पोहोचताना लोक कनेक्ट होतात. त्यामुळे हा प्रयत्न असतो आणि एक प्रत्येकाची इच्छा असते. आणि यावर्षी आपल्याकडे शिवचरित्र आहे आणि माझी इच्छा बरेच वर्षांपासून होती, ती आज पूर्ण व्हायला जाते. म्हणजेच मी महाराजांचा रोल प्ले करतोय आणि आज आहे अफजल खानाचा वध. आणि बघूया, माझी एक्साइटमेंट हाय पीकला आहे, हाय लेवलला आहे. मित्रांनो, आता आपण आहोत ड्रेसिंग रूममध्ये आणि ड्रेसिंग रूमचा माहोल सिक्रेट. शिवाजी महाराजांचं लग्न सुद्धा आहे, त्यामुळे बालशिवाजी म्हणून ओम तो पात्र साकारतोय. आणि ते काका आहेत आपले मेकअप मॅन आणि ते भास्करदा, विनोद काका. तर पहिला सुरुवातीला झालेलं की भास्करदा पण त्यांनीच मोठेपणा दाखवून मला दिलं होतं.
हाय.
Thank you.
एकदम हाडाचा कलाकार आहे ना, कलाकारांना संधी तर दिलीच पाहिजे.
ते पण आहे, त्यांनी पण खूप केलेत. म्हणजे मला पप्पा सांगतात त्यांच्यासोबत बरेच कार्यक्रम वगैरे केलेत त्यांनी, नाटक केलेत. मी तर अजून सुरुवात आहे माझी, त्यामुळे त्यांनी संधी दिली, छान वाटतं. चलो, हे बघा आपले काका, हे पण सुद्धा यांनी वाघ नका बनवले, दाखवतो तुम्हाला. हे बघा कशापासून बनवली हे? मस्त आहे. आणि हा माझा छोटासा नंदाचा भाचा. आणि मित्रांनो, एक गोष्ट अशी आहे, सुदर्शन काका हे आहेत ना, ते अमोल कोल्हेसोबत काम करतात आणि त्यांचं मेकअप आर्टिस्ट म्हणून हे काम करतात. बऱ्याच सिरियलमध्ये स्वराज्य रक्षक संभाजी झालं, त्यानंतर आग्र्याहून सुटका झाली, म्हणजे बरेच कार्यक्रमांमध्ये काकांनी मेकअप केलाय
हे बघ शिवाजी, मोठो शिवाजी.
आणि त्यांनी बरंच काम केलं त्यांच्यासोबत आणि त्यांचा एक्सपिरियन्स आज इथं उपयोग वाटतो आणि खूप छान वाटतं. म्हणजे काल सुद्धा ते झालं ना शिवजन्मोत्सवाला, त्या डिटेलिंग सुद्धा खूप छान होती. ते काय गाणं आहे नाही, असं नाही, काय काय झालं गाणं ते नवरा नवरा आहे नवरा निघाले, काय गाणं तर मला हे पण नाही सहिताचे बालान सज केले निकल्या पुरुषाचे.
लग्ना बहिणी का
चलो, अशी मजा होऊन होत असते. महाराजांचं कॅरेक्टर साकारलेलं ओम आणि ते श्रुतिका जी सई राणी साहेबांचं हे करते, त्यांचं अजून मेकअप बाकी आहे. हा सवंगडी आहे. आणि बघूयात, म्हणजे आज दोन दोन सीन आहेत. पहिला तर महाराजांचा विवाह, त्यानंतर मग अफजल खानाचा वध. तर हे बघा, काका वगैरे अजून सजवतात. तानाजी मालुसरे, बाल तानाजी मालुसरे, त्यांना ओळखत असाल तुम्ही. ते काय कोण आहे, कोण आहे काय?
लवकर पाठी तुमचं साईज.
तर मित्रांनो, इथं थोडासा सराव चालू आहे आणि आपला थोडंसं चेंज झालेत कॅरेक्टर. जो जीवा माले करणार होता तो सय्यद बंडा करतोय आणि जो सय्यद बंडाचा करणार होता तो जीवा मालेंचा करतोय. तर हे बघा, इकडे दोघे जण भाऊ आहेत आपले मोठे दादा. हे बघा, कुणाल आणि साहिलदा.
अरे थांब, बिलकुल साहेब बंड झालो भाई.
सय्यद बंडा तो राग करणार आहे, म्हणजे हा छोटा भाऊ आहे त्याचा, हा छोटा भाऊ आहे त्याचा, तो मोठा भाऊ आहे. नाही, पण मोठा भाऊच मारणार आहे त्याला.
दो भाई दो तबाई.
दो भाई दो दबाई नाही, दो भाई दोनो दबाई.
हा.
नाही, तुम्ही सुरुवात बी कंटिन्यू.
दुश्मन.
दुश्मन.
नीट वरती लावून देऊ.
आणि मित्रांनो, इथे आपले मावले तयार होत आहेत, क्षितिज तयार करतोय आहे. आणि इथे आपले Chatrapati shivaji maharaj.
झालं राजे तयार? नाचणार अरे नाचून म्हणजे तिथे लाईट गेली रे, त्यांना ते सावकाश चालत होते वराती सारखे. नाचतायत.
कहाँ है शिवा?
कहाँ है शिवा?
शिवाजी आणि शिवाजी राजे
शिवा कहाँ गया शिवा? दक्कन का पहाड़ी चुवा,
दख्खन का चुहा किधर भाग गया? आणि राजे गोपीनाथ पंतांनी पाहिलं, राजांचे सरदार सांगायला गेले. सय्यद बंडा बाजूला, उपबंडा बाजूला झाला. सय्यद स्वराज्य के राजा शिवाजी राजे, यह विजापुर के सरदार महापराक्रमी afzalkhan दोनों हे खाली बसा. आइए राजे साहब, शाहजी राजे से हमारा पुराना याराना है.
खान साहेब, माझ्या वडिलांबरोबर असणारी आपली दोस्ती मला ज्ञात आहे, मला माहित आहे. आपल्या माझ्या पिताश्री सोबतचे संबंध माहिती आहे. दोघांची समोरासमोर भेट झाली. खानाने आपला दोन्ही हात पसरले.
आओ शिवाजी, आओ शिवा, आओ शिवा, आओ.
शिवा या, भेटायला या, मला भेटायला या, मला मिठी मारा. आणि खानानं कटार काढली, बगलं काढली, राजाला वाघ नका काढली आणि वाघ नका पोटात घुसवली आणि कानाचा कोथळा काढला. खान बोलला, सय्यद बंडा धावत आला, एवढ्यामध्ये जीवा महाल धावत आला. तोफांचा आवाज झाला. लढाई सुरू झाली. आणि सय्यद बंडा संपूर्ण शहरामध्ये खान कोसळला. छत्रपती शिवाजी राजे प्रतापरुद्राकडे निघून गेले आणि दगा दगा खानाच्या भोई आले. ए खानाला उचलला. इतिहास काय सांगतात, खानाला उचलून पालखीत घातला आणि संभाजी कावजीनं पाहिलं आणि संभाजी कावजीनं खानाचं मुंडकं उडवलं. इतिहासामध्ये महान झाली होता जीवा म्हणून.
हाती तलवार केला दुष्टांचा संहार. हाती तलवार केला दुष्टांचा संहार. त्या पुतळ्याचा कोथळा राजे करील बाहेर. त्या पुतळ्याचा कोथळा राजे करील बाहेर.
Chhatrapati shivaji maharaj की जय. आवाज जोरात झाला पाहिजे. Chatrapati shivaji maharaj की जय. खानाचा वध झाला आणि स्वराज्यावरचं फार मोठं संकट दूर झालं. Chatrapati shivaji maharaj की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, शिवाजी. हर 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 हर.
ओम नमः पार्वती पते हर हर. तर आता प्रसंग झाला आपला, तो कसा वाटला तुम्हाला?
एकदम छान झालं. आणि शिवाजी महाराजांचं जी वेशभूषा काढली होती ना, अति सुंदर आणि एकदम छान वाटलं. आणि ते कोण afzalkhan ना, हा afzalkhanचा वध, तो afzalkhan झालेले सगळं सगळं काही एकदम मस्त झाला प्रोग्राम. अरे लग्न तर काय विचारू नको, व्हेरी फाईन लग्न झालं. अख्ख्या उटंबर गावाला ते कळेल असं लग्न लावलं, बरोबर. पंचक्रोशीत लग्न झालंय. हा मस्त लग्न बिग्न छान झालं. आणि मी खूप नाचली लग्नात. हो, हो, नाचले की नाही? हा, पण मस्त झालं, एकदम छान केला. आजचा सोहळा एकदम डोळ्यात भरण्यासारखं झालं. काय बायका नटलेल्या आहेत, काय बायकांची वेशभूषा आहे, काय विचारू नको. छान झालं, आनंदी आनंद झाला एकदम. हा, शिवाजी महाराज एकदम छान झाले. कोण होता?
आजचा आपला जो प्रोग्राम होता जे afjal khan vadhaचा, तो जर afjal khan vadhaचा जो देखावा केला, तयार केला होता, तो असा भासत होता जणू की खरंच की आपली afzalkhan आणि शिवाजी महाराजांचं एक प्रकारचं गनिमी काव्याचं युद्ध चालू होतं, अशा प्रकारचं वातावरण तयार झालं होतं. आणि जे शिवाजी महाराजांनी जे afzalkhanचा जो कोतला काढला तो एकदम बघण्यासारखा सुरेख प्रोग्राम, एकदम परफेक्ट होता. आणि जे वातावरण जे तयार झालं होतं तिथे शिवाजी महाराजांनी afzalkhanच्या भेटीचं वातावरण होतं ते एकदम एकदम सुंदर होतं, अतिशय सुरेख केलं होतं.
कथा ऐकून जर एवढं आपल्या अंगाच्या शहाऱ्याचा उभा असेल, प्रत्यक्षात तिथे जेव्हा ती मावले होते त्यांचा अंग काय सलसल असेल तर फक्त नुसतं कल्पनाच करू शकतो आपण.